नेहमी समाजकार्यात अग्रेसर असलेल्या व समाजातील गरजू व्यक्तींना, संस्थेला नेहमीच त्यांच्या गरजा ओळखून त्यांना मदतीचा हात देणाऱ्या बमचिक फाउंडेशनतर्फे नुकतेच Ichalkaranji आमराई रोड येथील श्रेय ओल्ड एज केअर सेंटरला आवश्यक असलेल्या व्हीलचेअरची गरज ओळखून Ichalkaranji तील श्रेय सेंटरला कमोड व्हीलचेअरची मदत करून समाजकार्याचा नवा आदर्श समाजाला दाखवून दिला आहे. याबद्दल श्रेय ओल्ड एज केअर सेंटरच्या संचालकांनी बमचिक फाउंडेशनचे श्री शुभम आनवेकर व त्यांची टीम यांचे विशेष आभार मानले. याप्रसंगी बमचिक फाउंडेशनचे व श्रेय ओल्ड सेंटरचे सर्व पदाधिकारी व इतर नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, अ, मी शुभम मंजुनाथ अन्वेकर, डायरेक्टर ऑफ बमचिक फाउंडेशन. आम्ही असे वेगवेगळे समाजकार्य करतच असतो दरवेळी. तर अ, आज श्रेय ओल्ड एज होम केअर सेंटरमध्ये आज आम्ही व्हिजिट केली. शैलाताई आम्हाला वारंवार गायडन्स देत असतात आणि मदत पण करत असतात. त्यांच्या वतीनं पण आमचे बरेच काही ठिकाणी मदत झालेले आहे. सो आज त्यांच्या केअर सेंटरमध्ये कुमोड व्हील चेअर देण्याचा आम्हाला योगदान मिळाला. सो आम्ही आज कुमोड व्हील चेअर इकडे आज डोनेट करतोय. त्याच्यासाठी आम्ही आज इकडे अ, मी आणि आमची सर्व टीम जमलो होतो.